अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. आता आदिती तटकरेकडून थेट अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईवर कारवाई करण्याचे आदेश आलेले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यासंदर्भात आदिती तटकरे यांनी विधान परिषदेमध्ये स्पष्ट त्या सेविकेंना निलंबित करण्यात येणार असं म्हटलेलं आहे. नक्की काय घटना घडली आणि आदिती तटकरे यांनी का असं म्हटलं हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, नंदुरबार जिल्ह्यातील ही घटना आहे. अंगणवाडी सेविकेच्या मृत्यूनंतरही सहा महिने भावजईचा फोटो लावत लाटलं मानधन, मंत्री आदिती तटकरेंची मोठी कारवाई. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे एका अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या निधनानंतरही सहा महिने पगार काढण्यात आला. या प्रकरणी एका आमदाराने आवाज उठवला. जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले असा आरोप आहे. या घटनेमुळे नंदुरबारच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. बघा, अक्कलकुवा तालुक्यातील बाबानगर येथील अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या मदतनीस मेल्यानंतरही सहा महिने पगार देण्यात आला. याबाबत एका आमदाराने मागणी करून जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत सत्ताधारी शिंदे सेनेचे आमदार आमशा पाडवी यांनी याबाबतची लक्षवेधी सूचना मांडली. यावेळी भाजप आमदार सुरेश धस यांनीही संताप व्यक्त करीत सत्ताधारी आमदारांनी मंत्री आदिती तटकरे यांची कोंडी केल्याचे चित्र दिसले. या प्रकारे दोघा अधिकाऱ्यांना निलंबित केल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. शिवसेनेचे बघा शिंदे शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी यांनी याबाबतची लक्षवेधी सूचना मांडली. त्यात त्यांनी सांगितले, नंदुरबारमधील अक्कलकुवा तालुक्यातील एका अंगणवाडी केंद्रावर एक सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव मध्ये पन्नास रुपये मानधनावर पहिली नियुक्ती देण्यात आली होती. त्यानंतर त्यांना सातशे चाळीस रुपये मानधनावर अठ्ठावीस जून दोन हजार सहा रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्वाक्षरीने दुसरी नियुक्ती देण्यात आली होती. दरम्यान अंगणवाडी कर्मचारी शांता जयंतीलाल तडवी या सेवेत असताना दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांचं निधन झालं. आणि शांता तडवी यांच्या निधनानंतर बाबानगर अंगणवाडीत बालविकास प्रकल्प अधिकारी पर्यवेक्षिका यांनी संगनमत करून त्यांना मृत न दाखवता त्यांच्या जागी त्यांच्या नावावर दुसऱ्या महिलेला कामावर ठेवून त्या महिलेचा फोटो लावून महिलेच्या बँक खात्यामध्ये मानधन जमा करून काढून घेतले. मृत महिलेच्या मृत्यूनंतरही सहा महिन्याचे मानधन देण्यात आलं. शांता तडवी हिची भावजई सुमित्रा तडवी हिने अंगणवाडी मदतनीस म्हणून नोकरी मिळवली. त्यासाठी बनावट कागदपत्रे सुद्धा सादर केली. याबाबत जिल्हाधिकारी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करूनही आमदारांची तक्रारीची दोन महिने झाल्यानंतर दखल घेण्यात आली नाही. अखेर त्यांच्या विरोधात आंदोलनाचा पवित्रा घेतला. संबंधितावर कारवाईची मागणी यावेळी आमशा पाडवी यांनी केली.
खरंच ही घटना खूप दुर्दैवी आहे. अशा पद्धतीने एखाद्या सेविका मदतनीस यांचा मृत्यू झाल्यानंतर तेथील स्थानिक लोकांवर, तेथील स्थानिक महिलांवर ह्या प्रकारचा अन्याय होत आहे. कारण की एखादी महिला जर मृत्यू झाली तर त्या ठिकाणी नवीन भरती प्रक्रिया करण्यापेक्षा तेथील सुपरवायझर व सी डी पी ओ यांनी त्यांच्याच घरातील व्यक्ती घेऊन त्यांच्याशी संगनमत करून त्यांना कामावर लावले. त्यामुळे सत्ताधारी आमदारांनी मंत्र्यांना घेरलं आहे. शिवसेने शिंदे सेनेचे आमदार आमशा पाडवी यांनी याबाबतची लक्षवेधी सूचना मांडली. यावेळी भाजपचे हरीश पिंपळे, सुरेश धस आणि स्वतः आमशा पाडवी यांनी प्रकल्प अधिकारी व पर्यवेक्षक यांना निलंबित करण्याची मागणी लावून धरली. नोकरी मिळवली हा गैर गैरप्रकार होण्यास हे दोन अधिकारी तितकेच जबाबदार आहेत, त्यामुळे त्यांना तात्काळ निलंबित करा असे ते म्हणाले. यावेळी सत्ताधारी आमदारांनी मंत्री आदिती तटकरे यांना घेरल्याचे चित्र दिसत आहे. यावेळी स्थानिक बालकल्याण प्रकल्प अधिकारी आणि पर्यवेक्षक यांना निलंबित केल्याची घोषणा महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सोमवारी विधानसभेत दिली. तर बघा, अशा पद्धतीने घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. ज्या ठिकाणी ही घटना घडली तेथील सी डी पी ओ supervisor तसेच त्या संबंधित सेविका मदतनीस यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्या सेविकेची नोकरीही गेलेली आहे. तेथील सी डी पी ओ व सुपरवायझर यांनाही निलंबित केल्याची माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनो सावधान, जर तुम्ही अशा प्रकारचा जर गैरप्रकार करत करत असाल तर तुम्हाला सुद्धा तुमची नोकरी सोडावी लागणार आहे. कारण की इथं त्या स्थानिक महिलांवर अन्याय होत आहे. आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविका मदतनीस हे पद महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे, परंतु महिला जर महिलाच्या दुश्मन झाल्या तर अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदाची या पदाचं महत्त्व राहणार नाही. अगोदरच अंगणवाडी सेविका मदतनीस कि-, किती कमी मानधनात काम करतात आणि कशा पद्धतीने त्यांना किती अडचणींचा सामना करावा लागत आहे हे तुम्हा आम्हालाच माहिती आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जेणेकरून कोणत्याही सेविकेसोबत त्यांच्या मृत्यूनंतर अशा प्रकारचा घोटाळा होऊ नये म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. तुमच्यासोबतही जर असा प्रकार किंवा तुमच्या आसपास जर असा प्रकार घडत असेल तर तुम्ही आपल्या जवळच्या महिला व बाल विकास विभागामध्ये जाऊ शकताय. हा सर्वांसाठी न्यायाचा प्रश्न आहे. ज्या मृत्यू झालेल्या अंगणवाडी मदतनीस आहे त्यांच्यावर इथं अन्याय झालेला आहे. कारण की बघा, मृत्यू झाल्यानंतर मृत्यू झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की प्रधानमंत्री जीवन ज्योती व प्रधानमंत्री सुरक्षा विमा याच्या अंतर्गत अंगणवाडी मदतनीस किंवा सेविका यांचा जर मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबांना काही रक्कम लाभ मिळते, परंतु तेथे त्यांचा मृत्यू न दाखवता त्यांच्याच घरातील एका व्यक्तीला नोकरी दिली, तीही बनावट कागदपत्रे बनवून, त्यामुळे त्यांच्या वारसदारावर, त्यांच्या जे खरोखरचं त्यांचं कुटुंब आहे त्यांच्यावर इथं अन्याय झालेला आहे.
आणि आदिती तटकरे यांनी याच्यावर खूप मोठी कारवाई केलेली आहे. या कारवाई अंतर्गत त्यांनी बाल विकास प्रकल्प अधिकारी, सुपरवायझर, संबंधित सेविका मदतनीस यांना निलंबित केल्याचे माहिती त्यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.